तुम्हाला नोकरीमध्ये सततच अपयश येत असेल तर गुरुचे अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, सगळ्यांना असे वाटत असते की आपल्याला चांगली नोकरी असावी. आपल्याला चांगली नोकरी असल्यास आपल्या घरातील परिस्थिती चांगली होईल. तुम्हाला नोकरी लागल्यास तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला जर नोकरीत अपयश येत असेल तर तुमचा कॉन्फिडन्स कमी होतो. मित्रांनो, प्रत्येकालाच असे वाटत असते की आपल्याला नोकरी चांगली असावी आणि ती स्थिर असावी, कारण आपल्या नोकरीमुळे आपली प्रगती अधिक चांगली होत असते. त्यामुळेच मी आज तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमचे नोकरीत येणारे अपयश दूर होण्यास मदत होईल आणि तुम्हाला नोकरीत चांगले यश मिळेल. मित्रांनो, जर तुमच्या पत्रिकेत ग्रहाचे स्थान हे योग्य जागी नसेल तरी पण आपल्या नोकरीवर त्याचा परिणाम होतो. काही वेळा आपल्याला नोकरी लागते पण ती टिकत नाही, खूप अडचणी येतात, आपल्याला नोकरीत अपयश होतात. तसेच काही वेळा नोकरीत आपल्याला वरिष्ठ खूप त्रास देत असतात. असे काही वेळा जर कोणी आपल्यावर जळत असेल किंवा आपल्याला त्रास देत असतात. मित्रांनो, आपण कोणत्या देवाचा जप करतो, कोणते स्तोत्र वाचतो किंवा आपण कोणत्या देवाची आराधना करतो हे कधी कोणाला सांगू नयेत. असे केल्यास आपल्या इच्छा कधी पूर्ण होत नाही असे म्हटलं जातं. त्यामुळे आपण हे कधी कोणाला सांगू नये. मित्रांनो, मी आता तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे. तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ करून एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यात पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यात एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्घ द्यायचं आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या कुंडलीत जर शनी केंद्रस्थानी असेल तर करू नये. तुम्ही सुंदरकांड हा ग्रंथ वाचावा. हा दुसरा उपाय अगदी सोपा आहे. हा उपाय केल्यास तुम्हाला नोकरी मिळेल आणि तुमची प्रगती होण्यास मदत होईल. त्यामुळे हा सोपा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. मित्रांनो, तुम्हाला मी आता तिसरा उपाय सांगणार आहे. तुम्ही मंगळवारी हनुमान चालीसा वाचा. हा उपाय नक्की करा आणि मारुतीला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. असं केल्यास तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणी अडवू शकत नाही. त्यामुळे हे अगदी सोपे उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय केल्यामुळे नोकरीची अडचण दूर होण्यास मदत होईल आणि नोकरी लागण्यास मदत होईल. तसेच तुमच्या नोकरीत तुम्हाला यश येण्यातही मदत होईल.